मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणविषयी अतिशय नवीन update आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विधानसभेचे इलेक्शन होण्याआधी महायुती सरकारकडून असे जाहीर करण्यात आले होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर 1500वरून 2100 रुपये महिना देणार. तर 23 नोव्हेंबरला झालेल्या विधानसभा इलेक्शनचे निकाल जाहीर झालेले आहे आणि महायुती सरकारने यामध्ये प्रचंड असा विजय प्राप्त केलेला आहे. विजयी झाल्यानंतर महायुती सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी काय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहे ते सर्व काही आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर 2100 रुपये महिन्याप्रमाणे कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आहे आणि कोणत्या बहिणी यामध्ये अपात्र ठरणार आहे हे सर्व काही आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन update तुम्हाला या चॅनलवर नेहमी मिळत असते. पुढेही अशीच नवीन येणारी update मिळत राहावी याकरिता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन येणारी update लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, आता महिला व बालविकास मंत्री यांनी इलेक्शन झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सर्व बहिणींचे आभार मानले आहे आणि विजयाचा श्रेयसुद्धा बहिणींना दिलेले आहे. त्यांची प्रतिक्रिया यामध्ये अशी होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या सर्व बहिणी, सर्व महिलांनी 100% महायुती सरकारला आशीर्वाद दिलेला आहे आणि म्हणूनच महायुती सरकार पुन्हा सत्तेत भक्कमपणे आलेली आहे. पुढे अदिती तटकरे म्हणतात की इलेक्शनच्या आधी आम्ही बहिणींना जो शब्द दिला होता की आम्ही 1500वरून 2100 रुपये महिना योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व बहिणींना देणार आहोत, तर त्याचे आम्ही पालन करणार आहोत. आम्ही दिलेला शब्द आम्ही पाळणार आहोत आणि या योजनेकरिता वार्षिक तरतूद करून ठेवलेली आहे. तर ती वार्षिक तरतूद जी होती ती 1500 रुपये महिना याप्रमाणे केलेली होती आणि आता 2100 रुपये महिलांना द्यायचा म्हटल्यावर पुन्हा यामध्ये भरीव तरतूद करून महिलांच्या खात्यात 2100 रुपये महिन्याप्रमाणे आम्ही 100% पैसे टाकणार आहोत. तर बहिणींना चिंता करण्याची गरज नाही, 100% 2100 रुपये महिन्याप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीसुद्धा बहिणींचे आभार मानलेले आहे. सर्व बहिणींनी महायुती सरकारला भक्कमपणे आशीर्वाद दिला आणि म्हणूनच आम्ही पुन्हा सत्तेमध्ये इतका मोठा विजय प्राप्त केला असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रकट केले आणि सर्व बहिणींचे आभार मानले आणि विजयाचे श्रेयसुद्धा बहिणींना दिले की आमच्या बहिणींनी आम्हाला विजय मिळवून दिलेला आहे आणि आता आम्ही जो बहिणींना शब्द दिला होता की आम्ही 1500वरून 2100 रुपये महिना डिसेंबरपासून बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकणार आहोत. तर लवकरच त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. बँकांना आदेशसुद्धा देण्यात आलेले आहे. तर लवकरच आता तुमच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये महिन्याप्रमाणे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी तर असं स्पष्ट केले की बहिणींना आता चिंता करण्याची गरजच नाही. ज्या बहिणींनी आम्हाला भरपूरपणे आशीर्वाद दिलेला आहे आणि आम्ही दिलेला शब्द पाळणारच आहोत. आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna यामध्ये कुठेही खंड पडणार नाही आणि बहिणींचे पैसे आता थांबण्याचा विषयच नाही, असे स्पष्ट वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेले आहे. यांनीसुद्धा बहिणींचे आभार मानले आणि आमच्या विजयामध्ये मिळालेला आहे, यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींचा खूप मोठा वाटा आहे असे जाहीर केले. आणि या विजयाचा श्रेय आम्ही आमच्या बहिणींना, महिलांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेंना देतो, असे मत वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेले आहे. तर पहा, आता 2100 रुपये महिना कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि यामध्ये कोणत्या बहिणी अपात्र ठरणार आहे आणि ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही त्या बहिणींना कोणत्या पद्धतीने पैसे मिळणार आहे, सर्व काही या ठिकाणी स्पष्ट करू. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आता ज्या बहिणींना 7,500 रुपये मिळालेले आहे जुलै ते नोव्हेंबर 5 महिन्याचे, त्या बहिणींना डिसेंबरचा महिना 2100 रुपये मिळणार आहे आणि ही 2100 रुपयाची रक्कम या महिन्यातच म्हणजे नोव्हेंबरमध्येच त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता इलेक्शन झालेले आहे, निकालही जाहीर झालेले आहे. आता कोणत्याही वेळी तुमच्या बँक खात्यात 2100 रुपये जमा करण्यात येऊ शकतात. आणि ज्या बहिणींना कमी पैसे मिळालेले आहे त्या बहिणींना राहिलेल्या महिन्याचे पैसे आणि डिसेंबरचे 2100 रुपये असे मिळून एकंदरीत पूर्ण रक्कम त्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. आता ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही त्यांच्याविषयी अशी माहिती आहे की मधात आचारसंहिता असल्याकारणाने त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. आणि ज्या बहिणींनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेले असतील, काहींनी त्याच्या आधी भरलेले असतील, परंतु त्या अर्जाची छाननी व्हायची बाकी असेल तर आचारसंहिता लागल्यामुळे ते काम थांबलेले होते, परंतु आता ती छाननी पूर्ण होऊन त्यामध्ये ज्या बहिणी पात्र असतील त्या सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. आता यामध्ये असे आहे की ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही अद्याप, त्यामध्ये तुम्ही जर काही चुकीचे डॉक्युमेंट्स लावले असतील, ज्यांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे, जे इन्कम टॅक्स भरतात, जे सरकारी नोकरीवर आहेत, असे काही अर्ज ज्या बहिणींनी केले असतील ते सर्व अर्ज बाद करण्यात येणार आहे. म्हणजेच योजनेमध्ये जर पात्रता नसेल तर त्या बहिणींना पैसे येणार नाही. परंतु ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही आणि अर्जाची तपासणी झाल्यानंतर ते अर्ज पात्र असतील त्या सर्व बहिणींचे बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे जे पैसे आहेत ते 1500 रुपयेप्रमाणे आणि डिसेंबरचा हप्ता जो आहे तो 2100 रुपयेप्रमाणे एकंदरीत हे सर्व पैसे त्या बहिणींच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. आणि ज्या बहिणींचे अर्ज विधानसभा इलेक्शनची आचारसंहिता लागायच्या आधीच पात्र झालेले होते, म्हणजेच अप्रूव्ह झालेले होते, त्यांना पैसे मिळालेले नाही, तर ते आचारसंहितेमुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. परंतु आता आचारसंहिताही झालेली आहे, इलेक्शनही झालेलं आहे, इलेक्शनचे रिझल्टसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे आणि पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेमध्ये आलेले आहे. ज्या बहिणींचे अर्ज आचारसंहितेच्या आधी पात्र झालेले होते, अप्रूव्ह झालेले होते, त्या सर्व बहिणींना आता त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. आता हे झाल्यानंतरही ज्या बहिणींचे अर्ज पात्र होते, अप्रूव्ह झालेले होते, परंतु आताही त्यांना जर पैसे मिळाले नाही तर त्यांनी आपले बँक खाते चेक करायचे आहे. बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही, eKYC complete आहे की नाही हे चेक करायचे आहे. कारण हे अनकम्प्लीट असल्यावर पैसे जमा होणार नाही. योजनेचे जे पैसे आहेत ते DBTद्वारे तुमच्या बँक खात्यात टाकण्यात येत आहे आणि DBTद्वारे पैसे जमा होण्याकरिता तुमचे आधार लिंक बँक खात्याशी असणे अत्यंत गरजेचे आहे. तर हे लगेच तपासून घ्यायचं आहे, कारण आता वेळ नाही. आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. तर आपले बँक खाते कंप्लीट तपासून घ्या आणि जर अनकम्प्लीट असेल, आधार लिंक होत नाही, तर ज्या बँकेमध्ये आधार लिंक होतात अशी बँकेचा खाता काढून घ्यायचा आहे की तुमच्या बँक खात्याला तुम्हाला आधार लिंक करता आला पाहिजे. अशा बँकेचा नवीन खाता काढून घ्यायचा किंवा पोस्टाचे खाते काढून घ्यायचे आहे. eKYC आधार लिंक हे तात्काळ करून घ्यायचे आहे. लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी पुन्हा नवीन update आल्यास लगेच व्हिडिओद्वारे माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. असे केल्याने लगेच माहिती तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या सगळे संबंधीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.